अवधूता बा.
दिगंबरानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशोधं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मन्त्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा.
ध्यानं पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादिनादिच्चय गुरुपरं दैवतं गुरुपरं तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु परं दैवतं गुरु परं ब्रह्म नास्ति तस्मै श्री गुरु सद्गुरुनाथ महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. गुरु मने दीपका मनी अनुनी विवेका निवारुणी शोका कर्म करी मातेची क्रिया.
हा,
श्री दत्त मुनिवरे ज्या निमित्तारे ज्याना ध्याती योग व्यवरे स्वताचार्य ते झालिया.
दत्तात्रय प्रभू आले त्या ज्या कारणासाठी, ज्याला जे आहेत, ज्याला जे भक्ती मार्गाला लागले, जे योग्य होते त्याने भक्ती केले, हे आचार्य त्याची झाले.
करवे ते मृतिका स्नान वर्धमानांजली दान अवयव पिंडदान यथादान करवितीया.
मग आता जो पुढचा जो कार्यभाग होता, रेणुका माता सती गेली जमदग्नी सोबत आणि मग त्याचे आचार्य पद कोणी घेतलं तर स्वतः दत्तात्रय महाराजांना घेतलं. आणि मग त्या ठिकाणी पुढं त्याचं पिंडदान जे जे विधी करायची होती ते परशुरामाला करायला लावण्यासाठी आचार्याचे काम तिथंच गुरु महाराजांनी केलं.
सर्व क्रिया करून रामा म्हणे अत्रिनंदना माता पिता हे दोघे जण कुठे गेले जाणशी किया.
मग आता ते सगळं झाल्याच्या नंतर मग हे मायबाप कुठे गेले तू माहित आहे काय म्हणले, जाणतोस काय म्हणले, याच्याविषयी तुला ज्ञान आहे काय, असं दत्तात्रय महाराज परशुरामाला म्हणू लागले.
राम म्हणे ते मेले या क्रियेने उद्धरिले तुम्ही तया तारिले नेले उत्तम लोका प्रतिया.
मग परशुराम म्हणले ते गेले बाबा म्हणले, त्याचा मृत्यू झाला देवा, आणि मग मृत्यू झाल्याच्या नंतर तुम्ही त्याचा उद्धार केलात, तुम्ही त्याला तारलात असं म्हणू लागले.
धन्य माझे माता धन्य माझा पिता आपण क्रिया करविता या प्रता काय मोक्षेची.
मग परशुराम म्हणले धन्य माझे माय, धन्य माझा पिता, आता तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही त्याची क्रिया केली आणि ज्या मनुष्याच्या मृत्यूलोकाला आल्याच्या नंतर स्वतः दत्तात्रय महाराजाच्या साक्षीनं दत्तात्रयाच्या हस्ते जर क्रिया कोणाची झाली तर याच्याहून दुसरं भाग्य काय आहे म्हणजे.
दत्त म्हणे रामासे तू देखो देख भुलसे की प्रत्यक्ष प्रमाणासे मानसे मानसे वाटतीया.
मग आता गुरु महाराज म्हणाले की तू प्रत्यक्ष तुला भूल पडली बाबा, भुलालास म्हणले.
जे प्रत्यक्ष प्रमाण तुझ्या समोर आहे त्याला तू सत्य मानत आहेस म्हणजे जे दिसाले त्याला तू सत्य मानत आहेस म्हणजे.
जे सृष्टी स्थिती संहारे करीती ते गौरी हार उपजले भूमीवर मुनीश्वर वेशानी.
मग आता या ठिकाणी काय म्हणे, जे सृष्टीची उत्पत्ती, पालन आणि संहार हे करणारे जे ब्रह्मा विष्णू महादेव आहेत आहार ते या ठिकाणी ती त्रिअंश विश्वर दत्तात्रय या त्रिमूर्ती नावानं या भूमीवरती अवतारित झालेले आहेत म्हणजे.
ईश्वरी जे जगदंबिका ती तुझी माता रेणुका, ईश्वर जो तारी लोका होका पिता जमदाग्निया.
आणि आता ईश्वर जमदाग्नी माता ही विश्वाची आदिशक्ती असणारी जी मायाच होती, माया अवतार असणारे तुझी जे रेणुका माता आणि तो जमदाग्नी पिता हे दोन्ही बी बाबा अवतारिक अंशच आत्मे होते म्हणते.
भूमीवर अवतरून नाना धर्म स्थापून कर्तकार्य होऊन अंतर्धान पावली ते.
आणि आता ते भूमीवर आले, नाना धर्माची स्थापना केली, आपलं कार्य त्याने केलं आणि अवतार कार्य संपल्याच्या नंतर ते अंतर्धान पावले म्हणते.
ते येथे जन्मले अथवा मरण पावले अथवा स्वर्गा गेले हे फोल बोलनिया.
आता या ठिकाणी जन्मले आणि जन्मल्याच्या नंतर ते मृत्यू पावले आणि मृत्यू पावल्याच्या नंतर स्वर्गाला गेले असं बोलणं हे फोल ठरते म्हणजे या ठिकाणी खोटं ठरते. का तर ते जन्मले बी नाही, पुन्हा मृत्यू बी झाला नाही आणि ते स्वर्गाला गेले नाही, तर ते अंश रूपाने या ठिकाणी अवतार कार्य करण्यासाठी आले, त्यांचे अवतार कार्य संपलं, ते अंतर्धान पावले म्हणजे.
जे सर्वत्र असते ती येती ना जाती ते येथे आता की नसते व्यापुनी असती सर्वजी.
जे आणि पुढे राहणार बी आहेत, म्हणून त्याचा मृत्यू किंवा स्वर्ग किंवा मृत्यू त्याला होत नाही, त्याचा जन्म किंवा मृत्यू होत नाही त्याचा.
जरी तो इच्छेसे तरी दावितो तयासी, राम म्हणे दत्तासे दावा तयास पाहिन.
जरी तुला जर इच्छा जमदग्नी ऋषीला आणि रेणुका मातेला पाहण्याची तर तुला आता प्रत्यक्ष त्याचं दर्शन घाट घडवितो म्हणजे पाय म्हणजे.
आयसे जव दोघे बोलते तव ते दोघे दिसती, दत्त म्हणे रामा प्रते पाये माता तात तुझी.
मग असं म्हणल्याच्या नंतर पाय दोघेही दिसू लागले त्या ठिकाणी, जमदग्नी ऋषी आणि रेणुका माता. आता म्हणजे परशुरामाला पाय म्हणजे तुझे मायबाप दोन्ही आहेत म्हणजे समोर पाय.
पद्मासन घालून अंगी भस्म चर्चून जटाजूट बांधून बसे समाधान जमदाग्निया.
मग आता पद्मासन घातलेला आहे आणि जटा डोईला
गोमुखी धरुणी हातिया दृष्टी करुणी वरती एकाग्रचिते ध्यान करिया.
रुद्राक्षाची माळ गळ्यामध्ये घातलेली आहे आणि गोमाता समोर आहे धरलेली आणि एकाग्र चित्त करून परमेश्वराच्या ध्यान मुद्रेच्या अवस्थेमध्ये जमदग्नी स्वरूप दर्शन परशुरामाला घडविलं.
रुद्राक्षे कुंडले कानी, रुद्राक्षे भूषणे लेऊनी, वल्कल लांबर नेसुने आजित पांघरुणी बैसला.
रुद्राक्ष धारण गळ्यामध्ये केले होते, रुद्राक्ष जटेमध्ये होते, रुद्राक्ष हाताला बांधलेले होते. असे देहामध्ये ठाई रुद्राक्ष लेपन करून, भस्म लेपन करून बसलेली अवस्थेमध्ये मुद्रा दिसू लागली.
वामभागे रेणुका माता सर्वाभरण भूषिता, दिव्यकांती लावण्य श्रिता सौभागे भूषिता विराजिया.
आणि त्याच जमदग्नीच्या डाव्या बाजूला रेणुका माता बसलेली होती. भरजरी नऊवारी अंगावर लुगडा असणारे होत, पातळ नेसलेलं आणि नाना प्रकारचे शृंगार अलंकार सुशोभित अशा त्या अवस्थेमध्ये तिने आपल्या अर्धांगी आपल्या पतीच्या म्हणजे जमदग्नीच्या डाव्या बाजूला बसलेली ती माता बी त्याला दिसू लागली.
सुटे सुगंध अंगाचा तेथे जमाव झाला भ्रमराचा, पुंज दिसे तेजाचा अंधकाराचा नाश करी जुवा.
जसा एखाद्या सुगंधित फुलाचा मकरंद सुवास जसा दरवळतो त्याप्रमाणे त्यांचा सुवास येत होता. आणि त्या ठिकाणी त्या सुवासानं येणारे जे मधमाशाचे भुंगे आहेत तर त्या ठिकाणी भोवताल क्रीडा भोवत होते. अशा प्रकारचं ते सुवासित सुगंध सुटलेला ते बी परशुरामाला त्या ठिकाणी जाणू लागला.
नके दिसती अर्धचंद्रापरी, दात झळकती हिरापरी, तिच्या लावण्याचे सरे कोण करी जगाती.
मला तिच्या स्वरूपाचं तिजाचं वर्णन या जगात कोण करावं म्हणले. जसं काय चंद्राची कोर असावं त्याप्रमाणे तिचे नख दिसू लागले आणि सर्व शरीर सुंदर असं तेजोमय असणारं तिचं रूप एक म्हणजे साक्षात ते प्रत्यक्ष माया होती, म्हणून ते देवी असल्यामुळे ते दिव्य स्वरूप ते परशुरामाला ते दिसू लागलं.
रेणुका सुवासे वदन, पाहतसे पतीचे वदन, जो सुखाचे सदन की भुवन संस्कृताची.
मला त्या ठिकाणी अति एकदम आनंदी वाता असणारी, प्रफुल्लित असणारी संतोष स्वरूपामध्ये सुहास्य वदन करून आपल्या पतीच्या स्वरूपाकडे अवलोकन करावं अशा अवस्थेमध्ये तिचं मुद्रा स्वरूप तिथे पाहिलं परशुराम.
याप्रमाणे त्या राम तो पाहुनिया, पावला त्याच्या लिंगिया धावला.
मग अशा प्रकारानं पाहून त्यांचं दर्शन घेण्यासाठी राम पुढे सरसावला, म्हणजे परशुराम थोडं पुढे सरकले.
राम तेथे येऊन धरुणी दृढ चरण रडे स्पुंद स्पुंदोन देहभान सोडून.
मग आता जे काय देहाचं भान विसर्जित झालं, त्याला देहभान सुद्धा राहिले नाही परशुरामाला. देहभान सोडून त्याच्या चरणावर बापाच्या दोन्ही मस्तक ठेवलं आणि स्पंद स्पंदन त्या ठिकाणी रडू लागला.
म्हणे का मज सोडून तुम्ही पराताल कोणी, माझा प्राण तुम्हा वाचून कसा वाचेल सांगा हो.
आणि मला का सोडून गेल्यात आणि माझा प्राण कसा राहील तुमच्या वाचून, म्हणून असा या ठिकाणी देहभान विसरून तो परशुराम त्या ठिकाणी रडू लागले.
असा प्रेमाश्रू टाकून राम घेई लोळण, तव ते दोघे जण गुप्त होऊन राहिली.
मग आता त्या ठिकाणी गडबडा लोळालाय, त्याला मायेबद्दलचा जो मोह प्रेम जे होता तो अनावर झालेला आहे आणि ते क्षणिक त्या ठिकाणी त्याला मी कोण आहो आणि काय आहे हा त्या ठिकाणी देहभाव विसरलेला आहे आणि तो धाय मोकळून त्या ठिकाणी भूमीवर पडून रडत आहे. तितक्यामध्ये दोन्ही जमदाग्नी आणि रेणुका माता गुप्त झाले.
जाता ते लपून राम म्हणे झाला खिन्न, दारिद्र्याचे धन आरवता प्राण कळवळी सा.
माता गुप्त झाल्याच्या नंतर जसे एखाद्या दलिद्र्याचं किती कालाच्या नंतर सापडलेलं धन अचानक हरवून जावं, हरपून जावावं, त्या प्रमाणाची दुःखित अवस्था परशुरामाची त्या ठिकाणी झाली.
दत्त म्हणे रामाशी या विचारे या मोहाशी, तू का व्यर्थ कळवळशी कळवळशी भूल कशी घेशी.
दत्तात्रय प्रभू म्हणले परशुरामा सावध होय म्हणले, आणि तू मोहाया त्या मोहाला कस काय बळी पडलास म्हणले, या मोहाच्या बळी न पडता सावध होय म्हणले, तुला अशी कशी भूल झाली आणि तुला असा मोह रूप मोह येऊन हा दुःख शोक कसा तुला अनावर झाला.
सोडून
हे परशुरामा म्हणले तू सर्व मोह ममता असून आता वळीक म्हणले, तू कोण, तुझे कोण माता होय, कोण पिता होय, कोण तू होय, कोण होय म्हणली माता तुझी खरी, कोण होय पिता तुझा खरा, पाय म्हणले शोधून अंतरामध्ये.
म्हणे राम हे वचन यथार्थ मानी माझे मन, परी मात्र स्नेह बंधन तोडील कोण कोणे परिया.
मग परशुराम म्हणले देवा तुम्ही म्हणता ते एकदम सत्य आहे आणि त्याच्याबद्दल मला ते मान्य आहे म्हणले. तुम्ही म्हणता ते देवाला म्हणते परशुराम की खरं तर या जगामध्ये कोणी कोणाचा माय नाही ना कोणी कोणाचा बाप नाही ना कोणी कोणाचा पिता नाही ना कोणी कोणाचा बंधू नाही. ऋणान बंधू स्तव एकूण एकाचे आहे जीव एका ठिकाणी येतात, कोणी माता कोणी पिता कोणी बंधू हा गणगोत होतात, परंतु जीवाचा मायबाप आप्त तर दत्तप्रभू आहे म्हणे हे जरी मान्य आहे देवा तुम्ही म्हणता ते, परंतु या ठिकाणी जे मनुष्य धर्म आहे त्या प्रमाण पाहिलं तर ह्या मायबापाचा आणि पित्याचा जो काही मोह आहे ते देवा मला थोडा क्षणिक सोडत नाही, असं परशुराम म्हणू लागले.
देता ब्रह्मांड दान एक घडीचे स्तनपान, सर्वता नोहे समान विशेष यावून काय बोलू.
आता काय बोलावं देवा म्हणले, या ब्रह्मांडाचं दान दिलं तरी एक घंटा स्तनपान कोणी करत नाही त्या बाळाला, आणि अशी असणाऱ्या मातेनं आपलं स्तनपान करून या बाळकाला जे वाढवणारी जी माता आहे त्या मातेबद्दल दुःख येणं साहजिक आहे. म्हणून देवा मला क्षणभर मी विसरून थोडं त्या ठिकाणी दुःखी झालो, असं परशुराम बोलू लागले.
असे बोलून दुःख राम टाकी आदो मुख, तव रेणुकेचे मुख भूमी वेदुनी प्रगटली.
असं दुःख केलं परशुरामानं आणि खाली दुःखामध्येच खाली मान घालून बसला, मुंडकं टाकून खाली धरणीकडे पाहू लागला. तर भूमीमधून रेणुका मातेचं मुंडकं वर येऊन प्रगट झालं.
रामाश्रू पुसवन पुढे करी वदन, मुख दे रामा चुंबन राम समाधान पावला.
मग आता त्यावेळेस मग परशुरामानं आपले मुख पुढं केलं आणि माईनं त्याला चुंबन घेतलं त्या परशुरामाचं.
दत्त म्हणे माता हा सुते ज्याच्या स्नेहा नाही अंत, काय करावा स्नेह सुत केवळ जात जंत होतसी.
आणि मग त्या ठिकाणी दत्तात्रय महाराज म्हणाले, खरं खरंच म्हणले हे होय माय आणि हे होय पुत्र म्हणले. असं जर माय लेकराचं प्रेम असेल तर त्याला माय लेकर म्हणाव, नाहीतर निर्मोह ह्या पुत्राला काय त्याला म्हणजे एक जंत जन्मल्यासारखं समजावं म्हणले, ते मुलगा नसून एखादा किडा जन्मला असं समजावं म्हणले.
अद्यापि सर्व लोक पूजिती रेणुकेचे मुख, जे दर्शने वारी दुःख परम सुख देई जे.
आतापर्यंत आता त्या ठिकाणी म्हणले रेणुका मातेच्या मुंडक्याची पूजा आहे श्री कमळाची. अद्याप लोक त्या ठिकाणी आवडीने पूजा करतात आणि आजही ते पूजा चालू आहे म्हणजे रेणुका मातेची.
मातापुरी जाऊन मातृतीर्थ हो नाहून रेणुका मुख दर्शन करीते पावन उभय लोकी.
मग मातापुराच्या ठिकाणी स्नान करून रेणुका मातेचं दर्शन घ्यावं म्हणजे या मनुष्य जन्माला सार्थक होईल म्हणे.
दत्त म्हणे रामाशी सत्य करी प्रतिज्ञेशी, जिंकी अधर्मा धर्मिकाशी विजय घेशी मठ प्रसादी.
मग आता दत्तात्रय महाराज म्हणजे मायबापाचा शोक या ठिकाणी विसरून तू जे प्रतिज्ञा केला आहेस की जे अधर्मी लोकाला मी या ठिकाणी पृथ्वीवर राहू सर्वाचा संहार करील, ती प्रतिज्ञा पूर्ण कर म्हणले. आणि जे जे राजे अधर्मी आहेत त्या त्या अधर्मी क्षत्रिय राजाला तू अधर्म्याला अग्नी या ठिकाणी संहार कर आणि तुझी प्रतिज्ञा पूर्ण कर, असं दत्तात्रय प्रभूने त्याला आठवण करून दिली.
मग राम भृगुनंदन श्री दत्ता वंदुन प्रणीते मध्ये करुणी स्नान संकल्प करिता करिता झाला.
मग आता त्या ठिकाणी परशुरामानं मग दत्तात्रय मायबापाला वंदन केलं, दत्तात्रय प्रभूला वंदन केलं, मातृतीर्थामध्ये स्नान करून आपला संकल्प केलेला जो होता प्रतिज्ञा ते पूर्ण करण्यास निघाला.
अति परशु घेऊन क्षत्रियाची करी हनन मारदेई तीक्ष्ण कठोर मनदयाची.
मग हातामध्ये कुऱ्हाड एक शस्त्र घेतलं, परशुरामानं धारण केलं, आधर्मिक क्षत्रियाचा संहार करत तो सुटला.
कुरुक्षेत्री भूपाते बोलावणी उदाते भले संवारी सर्वाते रोषावेशी करुनिया.
कुरुक्षेत्रामध्ये जे जे काही आधर्मिक क्षत्रिय होते त्याला परशुरामानं आव्हान केलं आणि त्यांचा संहार केला म्हणून.
धनुर्विद्या प्रवीण शास्त्रास्त्रे निपुण तेही करिता रण टाकीते प्राण धाकानिया.
आणि आता परशुराम सर्व विद्येमध्ये पारंगत होता, देवगुरु बृहस्पतीपाशी विद्या शिकून आलेला होता, म्हणून धनुर्विद्येमध्ये पर्यंत परवीन पर्यंत असलेला हा जो परशुराम त्या ठिकाणी त्याच्या बाणाच्या आणि त्याच्या शस्त्राच्या गावा याच्या पुढे सामर्थ्यापुढे कोणी बी राजा टिकत नव्हता.
क्षत्रियाच्या कुटुंबिनी जरी आसती गर्भिणी रामाची गर्जना ऐकून गर्भ टाकून एकती धाकी.
जरी क्षत्रियाच्या जे क्षेत्रायणी होत्या, जे राण्या होत्या राजाच्या, ते गरोदर जरी असल्या तरी या परशुरामाच्या धाकानं ते गर्भ आपला टाकून देत होत्या म्हणून.
आयसे 21 वेळी युद्ध करुणी प्रबळ क्षत्रियाचे सर्व कुळ मारी दळ भारेशिया.
असे 21 युद्ध परशुरामाने केले आणि 21 युद्धामध्ये जे जे अधर्मी राजे होते क्षत्रिय ते परतवर संपवून टाकले परशुरामाने.
असे क्षत्रिया मारुनी ज्याच्या रक्ते करुणी पाच तळी भरुनी तर्पण करी राम तुवा.
मग अशा क्षत्रियाच्या रक्तानं 5 तळे भरले आणि ह्या 5 तळे रक्त भरून आपल्या आईबापाचं तर्पण त्यानं केलं. म्हणजे
त्या कालापासून शमंत पंचक म्हणून कुरुक्षेत्री प्रसिद्ध होऊन आसती दर्शनी उद्धार क्रिया.
मग ते 5 तळे आताही त्या काळापासून शमंत पंचक शमंत पंचक या नावानं ते पाच तळे आजही आहेत म्हणले.
मग रोष सोडून शांती चित होऊन सर्व शस्त्रे धुवून भेटला येऊन श्री दत्तात्रेयाशी.
मग जे काय त्याच्या मनामध्ये जे क्रोध राग होता ते सर्व सोडून दिला आणि शांत चित्त होऊन मग दत्तात्रय प्रभूला येऊन पुन्हा परशुराम भेटला.
श्री दत्ता वंदून म्हणे तुमच्या तेजे करून क्षत्रियाचे केले हनन आता समाधान पावलू.
मग महाराजाला नमस्कार केल्याच्या नंतर तुमच्या कृपाने आणि तुमच्या वराने 21 वेळा क्षत्रियाचा हनन केलो आणि माझा जो काही राग होता, क्रोध होता तो आता शांत झाला. मी आता तुम्हाला शरण आलो असं परशुराम म्हणू लागले.
कोपा आणि वारे यामुळे निनवी कार्या कार्य डोळा न दिशे आणि आर्या नारी पाहणारे पुन्हा.
देवामुळे हा कोप फार अनिवार्य आहे, हा राग आहे ते फार अनिवार्य आहे. या ठिकाणी ज्ञानी असो, तपस्वी असो, लहान असो, मोठा असो, किती विवेकी जरी ज्ञान संपन्न असला तरी हा राग आल्याच्या नंतर त्याला अनावर होते, ऐकत नाही. हा असा अनावर राग आज मला क्रोध अनावर आहे आणि ह्या क्रोधापायी म्या या ठिकाणी शोधून पाहिलं नाही म्हणजे पाप किंवा पुण्य किंवा चांगला किंवा वाईट हा विचार न करता या क्रोधापायी माझ्याकडून या सर्वाची हिंसा घडली असं परशुराम म्हणू लागला.
म्या घ्यावया एकाचा सुडे क्षत्रियाचे तुले बुड हा मी केव्हा केवळा केवळा मुळ कोपारूढ व्यर्थ झालो.
खरं तर म्हणजे माझा दोषी फक्त सहस्रार्जुन आणि सहस्रार्जुनाचे चारी पोरं होते. या चारीलाच मारून माझा राग शांत व्हायला पाहिजे, परंतु म्हणजे मी आपल्या या त्याचा सूड घेण्यासाठी रागवश होऊन क्रोधवश होऊन प्रतिज्ञा केलो आणि या प्रतेवर मी क्षत्रिय ठेवणार नाही ही प्रतिज्ञा केलो. हे करायला नाही पाहिजे म्हणले मी हे करायला नाही पाहिजे. विनाकारण दुसऱ्याचा मी बळी घेतला, काही कारण नसता निष्कारण राजे लोक मी मारलो असं मग त्यावेळेस परशुराम बोलू लागले.
एक राजाचा करिता घाती तीर्थयात्रा समस्त मद करवी करवी ताते ते मनात न आणली.
आणि आता एका जरी राजाचा घात केला, शिरछेद केला तरी तीर्थयात्रा करावी लागते त्याच्या पापाचा नाश होण्यासाठी, ते बी मी मनामध्ये आणलो नाही म्हणजे.
राजे कितीतरी मारिले ते पाप मज लागले चित्ती अशी खोचले म्हणून धरिले चरणही.
आणि मी तर असंख्य राजाचा संहार केला, गणती नाही म्हणले. असे कितीतरी राजे मी मारले आणि कारण नसता मी राजाला मारलो, युद्ध केलो, त्याचा घात केलो, ते पाप मला लागलं, त्या पापाबद्दल माझ्या मनामध्ये खंती आहे.
दुःख आहे असं दत्तात्रय महाराजाला परशुराम म्हणू लागले.
मी आलो शरण, मला करावा पावन, म्हणून करीन मन मनी खिन्न होऊनिया.
आणि देवा, मी आता तुम्हाला शरण आलो आणि या पापातून मला आता मुक्त करा, पावन करा, म्हणून मनामध्ये खिन्नता धरून, दुःख धरून मी तुम्हाला शरण आलो म्हणले.
दत्त म्हणे दुष्ट नरपे मारिले त्याचा अनुताप, का करीशी हे पाप नोहे पाप मानू नको.
मग दत्तात्रय महाराज म्हणतात की बाबा, जे राजे इतर जीवाला, जे जीव प्रजेचं पालन त्यानं लेकरासारखं करायला पाहिजे, पण निष्कारण जीवाला त्रास देणारे त्रासदायक असे दुष्ट उन्मत्त राजे मारलास, म्हणजे एक प्रजेला सुखच केलास म्हणे, त्याच्यामुळं तुला त्याच्याबद्दल काही दुःख नाही असं ते म्हणू लागले.
दुष्टाचे केले त्वाहनन, केले साधूचे रक्षण, केले धर्माचे स्थापन, हे पापन तव श्रिया.
मग दुष्टाचा संहार केलास आणि सात्विकाचा आणि साधूचं भक्ताचं रक्षण केलास, त्याच्यामुळं तुला हे पाप नाही म्हणले, पुण्यचा आहे म्हणले. याच्या
मानसी शिन तरी एक माझे वचन, ब्रह्मर्षीला बोलावून करी यज्ञ यथा विधिया.
जरी तुझ्या मनामध्ये याच्याबद्दल काही पाप झालं, असं काही मनामध्ये तुझ्या खेद वाटत असेल, काही दुःख वाटत असेल, याबद्दलचे तुला काही मनामध्ये जर किंचित तरी दुःख, खेद किंवा काही भ्रम असेल तर म्हणजे तू या ठिकाणी ब्रह्मर्षीला बोलून आपले एक यज्ञ कर असा उपाय देवानं सांगितला.
तुझे पाप जाईले देव संतृप्त होतील, विप्रही सुख पावतील, कीर्ती होईल जगी तुझी.
मग त्या यज्ञानं काय होईल तर तुझा पापही होईल जाईल, देवही सुखी पावतील यज्ञाच्या मध्ये भाग घेऊन. आणि मग ब्राह्मण दक्षिणा आणि त्या ठिकाणचं सर्व काय भोजन प्रसाद घेऊन ते बी संतोष होतील म्हणले, म्हणून तू यज्ञ कर म्हणले.
तवा मारिले क्षत्रियाला सवबळे घेतला, तो हस्तगत केले भूमंडळा झाला भला झाला यशस्वीया.
आणि तू सर्व क्षत्रियाला या ठिकाणी संहार केलास आणि संपूर्ण भूमीचं राज्य आता तुझ्या ताब्यात आलेलं आहे, म्हणून आता तू आपल्या त्याच्या त्या बळावर तू या ठिकाणी एक मोठा यज्ञ कर आणि मग त्या ठिकाणी ते ब्राह्मणाला दान दे, जे कोणी सात्विक आहात तपस्वी आहात त्याला. आणि त्याच्याने काय होईल तर म्हणजे अग्नीमध्ये दैवता बी त्या ठिकाणी संतोष पावतील आणि ब्राह्मणही संतोष होतील आणि तुझ्या बी मनामध्ये बी जे पाप लागलं, ही जे खंत आहे ते बी नाहीशी होईल म्हणजे.
आता यज्ञ करून सर्वस्व दे दक्षिणा दक्षिणा, कश्यपादे भूदान होशी पावन तू खासिया.
मग आता या कश्यपादी ऋषीला हे भूमिदान देऊन टाक म्हणले आणि या पापातून तू मुक्त हो म्हणले. आता
असे वदे अत्रिनंदन ते रामाने अंगीकारून ऋषी मुनी बोलावून श्रद्धेने यज्ञ आरंभिला.
मग दत्तात्रय महाराजाचं असं वचन ऐकल्याच्या नंतर परशुरामाला सर्व ऋषी म्हणत होते त्या सर्वाला बोलावलं आणि बोलावून हा यज्ञाला आरंभ केला.
मरीची अत्री मुनी श्रेष्ठे अंगिरा क्रतु वशिष्ठ पुलस्ते पुल वरिष्ठ जे श्रेष्ठ परमेश्वरा.
आणि यज्ञामध्ये मग कोणते कोणते ऋषी बोलवले तर मरीच ऋषी होता, आत्री ऋषी होता, पुलस्ती होता, असे महान्य ऋषी होते, अंगिरा ऋषी होते.
अंगिरा.
या सर्व सप्त ऋषी, 88 सहस्र ऋषी या सर्वाला आमंत्रित केलं परशुरामा.
भरद्वाज विश्वामित्रे कश्यप वामदेव पवित्र अगस्त्य गर्ग भृगु सत्पुत्र जबाल सुहोत्र गौतम.
मला त्या ठिकाणी भारद्वाज ऋषी होते, अंगिरा ऋषी होते, पुन्हा त्या ठिकाणी भृगु ऋषी होते आणि पुन्हा गौतम ऋषी होते, वामदेव होते.
गौतम ऋषी होते, कश्यप होते, वामदेव होते.
असे महान्य जे नावारूपातीत प्रत्यक्ष ईश्वर स्वरूप असणारे ऋषी त्या ठिकाणी बोलावले.
हे प्रकासती शिष्ये प्रशिष्यास येती यज्ञाचा आरंभ करीती श्रद्धा भक्ती पुरसरिया.
आणि हे जे प्रमुख होते ऋषी आणि या ऋषीचे शिष्यमंडळ अगणित होतं, त्याची गणता नाही. ते सर्व शिष्यगण आणि हा ऋषी समुदाय सर्व यज्ञाला त्या ठिकाणी बोलावले.
भगवान श्री दत्तात्रेय आसती मुख्य आचारी तेथे नुने पडेल काय सद्गुण्य पोय सर्व.
आणि आता या यज्ञामध्ये मग मुख्य आचार्य दत्तात्रय प्रभू होते, तिथे काय कमी पडणार आहे? आणि आता हे सामर्थ्यशाली ऋषी, मग आता तिथे काय कमी आहे म्हणजे.
प्रमादात पूर्वता क्रम असे स्मृती वाक्य प्रसिद्ध असे स्मरणे सांग होतासे ते स्वयं होतसे आचार्य.
आता ज्या ठिकाणी प्रभूचा कृपा प्रसाद संपादन करण्यासाठी, देवाला प्राप्त करण्यासाठी नाना प्रकारचे अपार कष्ट तप करावं लागते, तेच दत्तात्रय प्रभू त्या ठिकाणी मुख्य आचार्य होते म्हणजे.
तिथं काय
मला तिथे काय कमी आहे म्हणजे, तिथे कोण्या गोष्टीची कमी राहणार आहे म्हणजे. उर्वरित राहिला कथेचा भाग उद्याच्याला प्रारंभ राहील. सर्व या ठिकाणी आमच्या जगमित्र प्रतिष्ठानवरील जे काही श्रोते मंडळी आहेत त्यांना सर्व दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आनंद देवदत्त सद्गुरु महाराज आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती जाती भक्त जन आनंद गर्जती.
महाराज की जय. नित्य ज्योती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा
प्रेमे नाचती. जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा रग साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार
परावून पर
माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांड अवघा
विलाकारे.
जय देव जय देव जय आनंद रूपा.
सगळा जीवातारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
गीता ब्रह्म माईके सकळ
मिथ्या प्रपंच जैसे आवाळे
मृगजळ संसार भ्रांतीचे पटळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवातारक साक्षी
प्रदीपा जय देव श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
देव महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्रियांशया माई की जय.
महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री
गुरुदेव दत्त
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. मित्र बाबा की जय.
दत्तात्रय महाराज की जय.
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता.
देता देता.